संपूर्ण देहाचं तुमच्या मी निरीक्षण करतोय. तुम्हाला पाहिल्यानंतर फार हसू येतंय.
पक्का बघूया आधी कधी.
प्रथम तेच पण सांगतो, आठवतोय आठवतोय. तुम्हाला कुठेतरी मी पाहिलं, तुम्हाला कुठेतरी पाहिलं. मला वाटतं तुम्ही कुठेतरी फिरतेवर असता.
बरोबर वयात यात.
हे खरं आहे ना?
याम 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 याम.
हो, पुरे आता. राम राम नको.
पियत असतोय.
होय ना?
इथं.
मला सांगा, तुमचं नाव काय?
माझा नाव मारुती हनुमान वानय.
हो. तुम्हाला तुमचं मी नाव विचारतोय.
त्यात सांगतोय, मारुती हनुमान वानय.
ही नावं तर एकसारखीच झाली आहे, पण मला सांगा, यातील तुमचं नाव काय?
माझं नाव वानय.
मग मारुती कोणाचं नाव?
आज्याचा.
हा? ओ, मला सांगा, तुमच्या नंतर तुमच्या बापाचं नाव लावता की तुमच्या आजोबांचं लावता?
आधी आज्याचा, मगे बाबाचा, मगे माझा.
हा? म्हणजे हे वेगळं आहे.
नाही, माका माझ्या बाबान सांगियान.
काय ते अजून आहे?
तेव्हा
म्हणजे
आता ना हो.
आता नाही आहे.
आता नाही, ते गे वैती मी वय खायती.
असू दे, असू दे.
बाबांनी सांगितलं माका काय, आज्याचा नाव झिया फुये कायायचा, मगे तुझं नाव मागे कायायचा.
म्हणून प्रथमचं नाव आजोबांचं.
आज्याचा, मगे बाबाचा, मगे माझा.
पण काही म्हणा, तुमच्याजवळ पाहिलं ना तर तुम्ही फार सुंदर दिसता हो.
म्हणजे काय, याकाच येत.
हो, तुमच्यासारखा देखणा नवरा या जगात मिळणारच नाही.
मग? होय खय नाही. या जगात अजिबात नाही.
मिळणारच नाही. हो, तुमची तयारी फार चांगलीच आहे.
मोठी मोठी तयारी आमची.
होय ना?
पहिल्यापासून.
आम्ही जाणीलं. पण मला सांगा, हा तुमचा डोळा, डोळ्याला काय झालं?
शी. तुमका दिसयो?
कुणी मारलं तुम्हाला?
तुमका दिसयो?
मला दिसतंय.
दिसना ना.
कुणी मारलं तुम्हाला?
ती भानगड मोठी आहे.
कुणाची?
डोळ्याची हो.
हा, डोळ्याची.
आमचो धंदो हा, धंदो.
हा?
धंदो हो, धंदो.
कसला?
दुधाचो.
हा?
दुधाचो.
हा.
आमचे म्हशी खूप. काय झाया, काय मी होतही नाही.
हा?
काय मी होतही नाही.
होतायत कुठं?
ओ, काय झाया, आज यज्ञाक येऊचं ना, तयारी गेली हो.
काय केलं? हा, तयारीसाठी गेलेला.
हो.
तरी म्हटलं, म्हणून विचारलं होतात कुठं?
नाही, तयारी गेली. काय झाया, मी येऊच्या आधी सगळे म्हशी ये पाहिजे.
हा.
आणि आजीन काय केल्या?
अजून आहे आजी?
होतो.
अजून आहे?
आहे आहे, आजी आहे. तिनं काय केले?
आजीने सांगितलं.
आजीन काय केले?
हा.
सगळे म्हशी बांधले.
म्हणजे तुम्ही लग्नाला येत ना?
कुंभा ओरडतोय म्हणून विचारतोय.
आधी सगळे म्हशी बांधये, मी फातपती उठीय आणि पहिले दूध कायूक घेय, दूध कायूक पाणी माई आणि हात घातिये.
कुणाला?
म्हशी.
हा.
हात घातिया घातिया ता ए गे.
म्हणजे असं कसं झालं?
जागा चुकी.
कुणाची?
म्हशी गोष्ट जाग्या माझ्या येयो हात घातिया या काही.
म्हणजे हा सारा घोटाळा आजीने केला, आजीने केला. म्हणून तुम्हाला सांगत होतो आजीपासून सावध राहा म्हणून.
काय आधी सांगितलं जाऊया, आता सांगा काय?
आजीपासून सावध राहा म्हणून सांगितलं होतं.
आता काय सांगता यार?
हा, असू दे, ते जाऊ दे. मला सांगा हो, तुम्ही चोराची का?
काय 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 तो ये आता ये मी.
ही पायातील पादत्राणे, ही पायातील पादत्राणे हे कुणाचं घेऊन आलात?
ही या बाबाचा, या बाबाचा.
आणि ते कुणाचं?
आज्याचा.
हा?
आज्याचा.
देवर्षी, याच्यातलं एक तुमचं तर नाही ना?
माझं नाहीये, यातील माझं नाहीये. कुणाचं म्हटलं?
या बाबाचा.
हा.
या आज्याचा. तुम्ही नेशात.
आमच्याकडे एक व्यक्ती आहे.
काय हो?
कुणाच्याही पादत्राणे घालून फिरतो.
नाही ना, तुम्ही नाही.
हा? त्यातील तुम्ही नव्हे ना?
तुम्ही नाही, चुकूया चुकूया.
तुम्ही नव्हे ना?
मी नाही.
हा, असू दे असू दे.
काय झाया?
हा.
आता माझा लगीन जातला.
हा. हो, होईल तेव्हा हो.
होईल तेव्हा होईल, होताला.
होळी झाली, लग्न होईल तेव्हा.
होता या.
माणसांना आशावादी
त्या वक्ता कथा आमच्याकडे पद्धत हा.
हा. हा.
आज्याच्या आणि बाबाच्या पायाक हात येऊन पाया पडल्याशिवाय बाई हात यावायचो नाही.
पद्धत चांगली आहे.
आता माझं बाबा आहे नाही, आता विचारू नको. आता त्यांच्या चप्प्यांका पाया पडल्या माका वाट.
मग आजोबा अजून आहेत?
नाही बाबा.
मग पायाला हात लावणार कुणाच्या?
चप्प्यांच्या पाया, चप्प्या पाया पडल्या काय झालं?
असं आहे, असं आहे.
पायात चप्पल.
पण मला सांगा हो, पुन्हा तुमचं मी निरीक्षण करतोय.
काय हो?
हे तुमचं पोट, उदर.
आमच्या गावात बाई नाही.
आ? तुम्हाला वेड लागलं की काय?
आता काय
डोकं तुमचं जागेवर आहे?
आता काय आहे? बाई नाही काय?
मला सांगा,
काय हो?
तुमच्या गावात जर का स्त्रिया नाहीत, तुम्ही जन्माला कसे आलात?
स्त्रिया नाही.
आ?
स्त्रिया.